परभणी इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दगडफेक तसंच संविधान शिल्प तोडफोड प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर नाशिक येथील भीमसैनिकांनी शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून पोलीस आणि सरकारच्या मनमानी कारभाराचा निषेध केला. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचं वक्तव्य केल्यानं भीमसैनिकांनी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी केली.
आंबेडकर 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 हे फॅशन नाही, आंबेडकर हे ब्रँड is brand आहे. आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास तो म्हणजे आंबेडकर, जो घेतो तो श्वास तो आंबेडकर, माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर. संविधानामध्ये लिहून ठेवलेल्या सर्वांना, ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये ते म्हणजे आंबेडकर. परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी, शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक, याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मारझोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे. त्या शहीदाला तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने त्याच पोलीस जे होते ज्या पीसी मध्ये त्यांना जे मारझोड केली सूर्यवंशीला, त्याला न्याय मिळाला. न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकजुटीने, सर्वांच्या एकवटीने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी प्रशांत खरात. आपण बघत आहात की आज नाशिकमध्ये जे निदर्शने चालू आहेत तो परभणीमध्ये घडलेले आमचे शहीद सोमनाथ सूर्यवंशी व अमित शहा यांनी लोकसभेमध्ये जे बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे तर यांनी तात्काळ माफी मागावी. तडीपार गुंड्याला जो बोलण्याचा अधिकार आमच्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे मिळाला आहे याची जाणीव अमित शहाने ठेवावी. आणि बाबासाहेब हे फॅशन नसून ते एक ब्रँडेड व्यक्ती आहेत. यांचे पूर्ण जगामध्ये भीम जयंती साजरी केली जाते. यांच्या विचाराला मानणारा वर्ग पूर्ण जगामध्ये आहे. तर एक बाबासाहेबांचा अपमान पूर्ण भारतामध्ये कधी सहन केला जाणार नाही. तर अमित शहा यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा पूर्ण भारतामध्ये याचे निदर्शने आम्ही करून अमित शहा यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असे आम्ही सर्व भीमसैनिकाच्या वतीने ग्वाही देतो.
संविधानाचा अपमान झाला, त्यामुळे आपला जो एक भीम सैनिक आहे सूर्यवंशी म्हणून, तो त्यात मारला गेला. पोलीस प्रशासनाने त्याला मारलं. त्याच्यासाठी त्या गोष्टीसाठी आज आपण कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी जमलेलं आहे. कलेक्टर साहेबांना आपण निवेदन दिले की पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे आणि आंबेडकरवादी जनता आज इथे आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस संविधानाचाच अपमान होतो आणि संविधान हे सर्वांसाठी बाबासाहेबांनी लिहिलेले, त्यामुळे सर्वांनी एकत्रित आणि संघटित होऊन त्यांचा निषेध केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आता हालीमध्ये अमित शहाने पण बाबासाहेबांविषयी वाईट उद्गार काढले. त्यांनी बाबासाहेबां आता ह्या लोकांची फॅशन झालेली आहे असं स्पेसिफिक म्हटलेले, पण हे बाबासाहेबांच्या फॅशन हे आमचे पॅशन्स आहे, आमचे ते देवता आहे. आणि बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी संविधान बनवले. संविधान बनवताना त्यांनी समता, सिक्युरिटी, इक्वॅलिटी या सगळ्या गोष्टींचं ऐकलं. त्यामुळे अमित शहानी त्यांची माफी मागणं खूप गरजेची, नाहीतर अमित शहानी राजीनामा द्यावा त्या.
मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती सर्व आंबेडकरी जनतेचा मोठा जन आक्रोश आज इथं आलेला आहे. आमची नाशिक जिल्ह्याच्या वतीने व पूर्ण महाराष्ट्र आंबेडकरी जनतेच्या वतीने जो परभणीमध्ये जो हत्याकांड झालेला आहे, जो परभणीमध्ये एका नराधमाने आपल्या संविधानाची विटंबना केली, त्या विटंबनाच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरली असताना तिथल्या पोलिसांनी एक आंबेडकरी अनुयायी होता, त्याला बेदम मारहाण करून आज त्याची तिथं हत्या करण्यात आलेली आहे. आमची सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने आमची एकच मागणी आहे का त्या जो पोलीस आहे, ज्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावा व त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्या त्यांची आई आहे सोमवंशींची, त्यांना त्यांचा करता धरता मुलगा आज मरण पावलेला आहे. तर आमची त्यांना मागणी आहे का सरकारने त्यांना 1 कोटी व त्यांच्या भावाला तिथं नोकरी लावण्यात यावा, एवढी आमची सर्व आंबेडकरी जनतेची मागणी आहे.
आंबेडकर तर देवाचं देव दिसला असता, परंतु तो जन्मालाही नव्हता आला. तेव्हापासून आम्ही बाबासाहेबांचं नाव घेतो आणि त्याच बाबासाहेबांमध्ये आम्ही देव बघितलेला आहे. तर त्याला या सरकारला आमचा सांगणं आहे की देव तर आम्ही बघितला नाही, परंतु बाबासाहेबांमध्येच आम्ही देव बघितलेला आहे. तर या सरकारचा खूप जाहीर म्हणजे असा निषेध आहे. सर्व आंबेडकरी समुदाय असेल, सर्व तळागाळातला समाज असेल, तर या सरकारचा निषेध आहे. यापुढेही हे नाशिक जिल्ह्यातनं हे जे आम्ही आंदोलन छेडलं आहे, तर यापुढेही जे तीव्र आंदोलन होणार आहे ते याला जबाबदार हे सरकार राहणार आहे. तर आम्ही मोदीचा आणि या फडणवीसचा आणि त्या शहाचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारच्या बेताल वक्तव्यामुळे हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि याला सर्व जबाबदार सरकार राहणार आहे.
तसंच परभणी बंद हिंसेबाबत आंबेडकरी तरुणांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी तसंच शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर शांततेनं आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाच्या वतीनं अमानुष मारहाण करण्यात आली. या मारहाणीमुळे सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्यांना न्याय मिळण्याबाबत तथा गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या बेताल वक्तव्याबद्दल शहा यांनी माफी मागावी असंही भीमसैनिकांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. या आंदोलनाचं आयोजन अर्जुन नाना पगारे, बाळासाहेब शिंदे, बिपिन कटारे, आकाश भालेराव, दीपक डोके, आदेश पगारे, दामोदर पगारे, रवींद्र जाधव, सिद्धार्थ भालेराव, आबा डोके, मुकेश गांगुर्डे, संदीप मोरे, संतोष अंबोरे आदींनी केलं होतं. तर आंदोलनात सर्वपक्षीय रिपब्लिकन नेते अण्णासाहेब कटारे, प्रकाश पगारे, सनीभाई रोकडे, भीमानंद काळे, संजय साबळे, संजय भालेराव, प्रशांत दिवे, अरुण काळे, बजरंग शिंदे, अविनाश शिंदे, लक्ष्मी ताठे, किशोर घाटे, उर्मिला गायकवाड, चंद्रकांत भालेराव, बंटी थोरात, दिनेश निकाळे, सागर जाधव, पंडित नेटावटे, सुरेश मारू, विजय वावळे, अविनाश आहेर, अमोल आल्हाट, नंदन पाईकराव, किशोर गांगुर्डे, अरुण शेजवळ, भीमचंद चंद्रमोरे, विशाल दोंदे, गायक संतोष जोंधळे, गुड्डू गवई आदींसह समस्त आंबेडकरी समाज बांधव, भीमसैनिक, संविधान प्रेमी, महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकराज्य न्यूज विशेष प्रतिनिधी, नाशिक.